माणूस म्हणून मी सांगते, आमच्या व्हॅक्युम क्लिनरच्या प्रयोगाला बऱ्याचदा इंडस्ट्रीतले लोक येतात बघायला.
हं. हं.
आता पाच वर्ष झाली आमच्या नाटकाला, त्यामुळे अजून चालू आहे, त्यामुळे ते आमच्यासाठी खूपच मोठी गोष्ट आहे.
हो.
पण जेव्हा येतात ना तेव्हा बरेचसे जण मला, ए बाहेर ये, मामा एवढे कसे मिक्स झालेत तुमच्यात? मला पहिल्यांदा कळलं नव्हतं.
<laughs>
मला जेव्हा पहिल्यांदा विचारलं तेव्हा म्हटलं म्हणजे मामा एवढे गप्पा मारतात आणि तुम्ही मस्ती करताय त्यांच्याबरोबर?
हं, हं.
हो, असेच असतो आम्ही सगळे. वेडी मामा खूप असे सिरियस बसलेले असतात आणि ते एवढंच असतात वगैरे.
<chuckles>
म्हटलं असे राहिले तर आम्ही नाही त्यांना आधी ठोकू, असे का तुम्ही राहिलात म्हणून. म्हणजे एकदा मामांचं काहीतरी झालं होतं, काहीतरी दुखत होतं का काहीतरी, मामा शांत होते तर आम्ही अस्वस्थ झालो होतो सगळेजण.
हं, हं.
इतकी मस्ती करतात ते, इतकी मस्ती, म्हणजे मी त्यांना सांगते मामा प्रयोग सुरू व्हायचा, थांबा, एनर्जी राखून ठेवा. अगं हीच आहे का माझी एनर्जी? मी इथे मस्त असलो की तिकडे मस्त असतो. मी तुमच्यावर, मी तुम्हाला असे हसवत खेळवत ठेवतो म्हणजे तुमची तिकडे एनर्जी लागेल. इतके मस्तीखोर आहेत ना ते. पण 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 त्यांच्यात म्हणजे त्यांनी एकदा त्यांचं मानलं ना एखाद्या माणसाला की ते मस्तीखोर आहेत, नाहीतर नाही तर मामा.
हं. हो, हो, हो. <laughs> अशी खूप सुंदर अ, व्यक्ती आहे आणि तुम्हाला तर जवळून अ, अनुभवता.
<laughs> हो हो, नाही नाही, आत म्हणजे मी हे सांगावं का माहिती नाही मला, पण माहिती आहे सगळ्यांना. आमचा व्हॅक्युम क्लिनर नाटकाचं पहिला इंटरव्ह्यू घ्यायला मुलगी आली होती
हं, हं. हं, हं.
आणि ती म्हणा ती काही तिने काही प्रश्न विचारले तर मामा मामा असं म्हणाले की चिन्मय चिन्मयने नाटक वाचलं आणि मग मी ते सगळं त्याचं बघितलं, काय काय लिहिलेलं आहे, काय कसं आहे काय, आणि मग मला कळलं ज्या ही ही काम करते, कारण मामा मला कधीही निर्मिती मधू काही म्हणत नाही, जाडी म्हणतात ते.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हां?
<laughs>
<laughs>
तर मामानं पहिल्या इंटरव्ह्यूला माझं नाव आठवेना, आठवेना म्हणजे की हा कसं आता निर्मिती नाही, मधू नाही, ही मधू म्हणते मला, निवेदिता मधू म्हणते, मग मामा जाडीच म्हणतात.
हां, हां. कळलं ते. हां. किंवा कसं बोलू आता हिला मी जा हां, नको. हां. हां. <laughs>
म्हटलं मामा आता काय होणार तुमचं, आता तुम्हाला खूप इंटरव्ह्यू द्यायला लागणार, आता तुम्हाला माझं नाव पाठ करायला लागणार.
<laughs> लागणार हो.
अगं मगाशी झालं ना माझं, माझं असं झालं, अरे या जाडीचं नाव काय, अरे म्हटलं आता तुम्हाला इलाज नाही, आता तुम्हाला बघा पाठ करायला लागणार. मग त्यानंतर त्यांनी थोडं थोडं पाठ केलं, पण म्हणतात जाडीच.
<laughs> वा.
म्हणजे फार कमी लोकांना मामांची ही बाजू माहिती आहे असं, आणि त्यातले आम्ही सुदैवी आहोत की आम्हाला माहिती आहे ही बाजू मामांची.
माहिती आहे.